झप्पी पाहिजे म्हणे ना ना म्हणे या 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 किती नखरे करते ना सगळ्यांची लाखां थटलेली वो वो एक नंबर.
Once more! Once more! Once more!
झप्पी पाहिजे म्हणे ना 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 ए तू भारी दिसती हट घेती लय भारी नदी ती थटले तुझी कंबर.
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशनची गरज लागणार आहे. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारची मराठीमधून टोटल व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळून जातील. तर मित्रांनो, सुरुवातीला तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मी जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता या दोन्हीची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आता बी दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्यानंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो बघू शकता तुम्हाला आपला जो काही प्रोजेक्ट आहे तो अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथं प्लसवरती जायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे. इथून जे काय मटेरियलचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. हे सर्व मटेरियल तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकताय. आता मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला कुठलाही एक फोटो, तुमचा जो काय फोटो असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हे जे काय फोटो आहेत ते मी इथं डेमोसाठी यूज करणार आहे, तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो इथे यूज करू शकताय. आता जो काय फोटो आहे तो आपण सुरुवातीला एक्झाम्पल म्हणून ॲड करून घेऊया. तर मी हा फोटो जो आहे तो ॲड करून घेतलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकताय तुम्हाला हा जो फोटो आहे आठ पॉईंट चार आठ पॉईंट चार सेकंद इथंपर्यंत येऊन जायचं या बीटवरती. इथं आल्याच्या नंतर जो काय फोटो आहे तो ह्या ऑप्शन इथंपर्यंत वाढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा फोटो इथंपर्यंत वाढून जाईल. वाढल्याच्या नंतर फोटोवरती टच करून वरती तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया या ऑप्शनवरती सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो फोटो ॲड झालेला आहे. नंतर फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करून हा फोटो जो आहे तो पूर्ण अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे हा जो फोटो आहे तुम्हाला दिसून जाईल. नंतर मित्रांनो फोटोवरती टच करायचं आहे आणि हे जे काय ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीचं ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवरती आल्याच्या नंतर ह्याची जी ऑपॅसिटी आहे ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला बघू शकता तीस ते चाळीसवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायची. अशा प्रकारे सेट करून घ्यायची. बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे का आपलं इफेक्टचं ऑप्शन आहे ह्या इफेक्टवरती टच करायचं आहे. इफेक्टवरती आल्याच्या नंतर ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. ॲड इफेक्टवरती आल्याच्या नंतर तर तुम्हाला एक बघू शकताय अशा प्रकारे एक इफेक्ट घशन ब्लरचा इफेक्ट भेटून जाईल.
तर हा इफेक्ट तुम्हाला इथं भेटणार नाही, इथं तुम्ही सर्च करू शकताय. अदरवाईज जे काही ब्लरचं ऑप्शन आहे ह्या ब्लरवरती जायचं आहे. ब्लरवरती आल्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्हाला चार नंबरला म्हणजे इथं घशन ब्लरचा इफेक्ट जो आहे तो भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर खाली स्टँडर्ड सेटिंगला टच करायचं आहे. हा जो इफेक्ट अशा प्रकारे खाली बघू शकताय आपल्या फोटोवरती अशा प्रकारे ॲड झालेला आहे. तर एवढं झाल्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं. हे जे काही ग्रुप आहेत हे ग्रुप तुम्हाला सुरुवातीला एडिट करून घ्यायचे आहेत. हे जे काही चार ग्रुप आहेत हे चार ग्रुप तुम्ही एडिट करून घ्यायचे. तर तर मित्रांनो पहिला जो काय ग्रुप आहे ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्यानंतर खाली एडिट ग्रुपच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो एडिट ग्रुपवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस भेटून जाईल. तर खाली जे काय फोटोचं ऑप्शन आहे फोटोवरती टच करायचं आहे. म्हणजे बघू शकताय खालची एकदम शेवटची जी काय लेअर आहे त्या शेवटच्या लेअरवरती जायचं आहे. शेवटच्या लेअरवरती आल्याच्यानंतर इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये आल्याच्यानंतर त्याच्यानंतर हे जे काय चार ऑप्शन आहेत ह्यातलं जे काय शेवटचं ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे. आता ह्यावरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला सिलेक्ट मीडिया म्हणून ऑप्शन येऊन जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. इथं आल्याच्यानंतर जे कुठलाही तुमचा फोटो आहे तो फोटो तुम्ही सिलेक्ट करून वरी प्लसवरती टच करून ॲड करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती यायचं आहे. तीन नंबरच्या ऑप्शन ह्याची साईज कमी करून घ्यायची आहे आणि एक नंबरच्या ऑप्शन ह्याला प्रॉपर असं सेट करून घ्यायचं आहे. बघू शकताय तर प्रॉपर तुमचा फोटो ह्याच्यामध्ये मॅच होईल अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला जो फोटो अशा प्रकारे मॅच झालेला आहे. अदरवाईज जर तुम्हाला ही जी ह्या लेअरवरून ॲड करताना प्रॉब्लेम येत असेल तर मी हाईड करून दाखवतो. प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जे कुठला फोटो असेल तो सिलेक्ट करून हा फोटो तुम्हाला शेवटपर्यंत वाढून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर ह्याला फक्त बॅकग्राऊंडला सिलेक्ट करून घ्यायचं अशा प्रकारे आणि बॅकग्राऊंडला सिलेक्ट करून डबल फोटोवरती जाऊन मूव्ह अँड ट्रान्सफरवरती यायचं आहे आणि डबल अशा प्रकारे फोटो जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे पण सेट करू शकताय. तर तुम्ही दोन्हीपैकी कुठल्याही पण एका ऑप्शनने सेट करून घ्यायचा आहे. तर मी हा जो फोटो डिलीट करून घेतो, कुठलाही एक आपला सेट झालेलाच आहे. बघू शकता मी सेट करून घेतलेला बॅक यायचं आहे. तर आपला जो पहिला ग्रुप अशा प्रकारे क्रिएट होऊन जाईल. नंतर दोन नंबरच्या ग्रुपवरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता बघू शकता सेम आता जप आता जशा प्रकारे सांगितलं तशा प्रकारे तुम्ही फोटो जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा जो लेअर आहे तो डिलीट करतो. डबल प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे, फोटो सिलेक्ट करून ह्याची जी लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि हा फोटो फक्त बॅकग्राऊंडला सेट करून घ्यायचा आहे. फोटोवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि ह्याला अशा प्रकारे प्रॉपर साईजनुसार मॅच करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता आपला जो फोटो अशा प्रकारे सेट झालेला आहे. तर बॅक येतो इथून. आता बघू शकता दोन्ही पण ग्रुप जे आहेत ते आपले सेट झालेले आहेत. तर मित्रांनो तीन नंबरच्या ग्रुपवरती जाऊन सेम अशाच प्रकारे तुम्हाला जे काय ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचं आहे. तर मी आणखीन एक बघू शकता, आणखीन एक तुम्हाला हा जो ग्रुप आहे तो ॲड करून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता मी तिन्ही पण तिन्ही पण ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो तिसऱ्या नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्या नंतर तीन नंबर आणि चार नंबरचा जे काय ग्रुप आहे हे दोन्ही ग्रुप एडिट केल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रॉब्लेम येणार आहे. आपला जे काय दोन नंबरच्या ग्रुपची लेअर होती ना ती इथंपर्यंत होती, प्रॉपर आठ पॉईंट चार सेकंदापर्यंत ही लेअर होती. तर ह्याची जी लेंथ आहे ह्या दोन्हीचे ग्रुप बघू शकता, ह्या दोन्हीची बी लेंथ दोन आणि तीन नंबर ह्याची काय दोन्हीची लेअर आहे ह्याची लेंथ कमी झालेली आहे. तर ह्यापैकी तिन्हीपैकी कोणत्या पण लेअरची जर लेंथ कमी झाली तर फक्त लेअरवरती टच करून ह्या समोरच्या बीटपर्यंत ह्याचा जो काय पार्ट आहे हा ह्या ऑप्शनही वाढून घ्यायचा आहे. डायरेक्ट आपला जो फोटो आहे तो अशा प्रकारे येऊन जाईल.
तर आठ पॉईंट चारवरती यायचं, जे लेअर कमी झाली त्या लेअरला अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर अशा जर पार्ट कोणचा कमी झाला तर तुम्ही अशा प्रकारे वाढून घेऊ शकताय. तर एवढा प्रॉब्लेम आला तर तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. ओके, तर मित्रांनो मी आता हे जे काय तीन लेअर आहेत त्या ते एडिट करून दाखवलेले आहेत. तर चार नंबरची लेअर तुम्ही स्वतः एडिट करून घ्यायची आहे. आता एडिट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला आठ पॉईंट चार सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर तुम्हाला प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. जे काय फोटो आहे ते तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्यानंतर समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट ह्या ऑप्शनने वाढवायचा आहे. वरील तीन डॉटला जायचं आहे, फिल कॉम्पोजिशन ह्या ऑप्शनला सेट करायचं आहे. फोटो जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन फोटोला मधोमध प्रॉपर सेट करायचे अशा प्रकारे. तर सेम अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. जर कोणी आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे मराठीमधून ट्रेंडिंग एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटून जाईल. आणि व्हिडिओला अजून कोणी लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि एक कमेंट तुमच्या मनाने काही पण एक छान अशी कमेंट नक्की करा. तर बघू शकता मित्रांनो मी शेवटपर्यंत आपले जे काय फोटो आहे तो ॲड करून घेतलेले आहेत. तर सेम तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. त्याच्यात फोटो ॲड केल्याच्या नंतर आता मित्रांनो तुम्हाला फोटो ॲड झाल्याच्यानंतर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्यानंतर एकदम सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती टच करायचे. इथं प्लसवरती आल्याच्यानंतर मीडियाच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि मी एक तुम्हाला आठ सेकंदाचा बटरफ्लायचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर हा हा जो व्हिडिओ आहे तो प्रॉपर आठ सेकंदापर्यंत सेट होऊन जाईल. तर ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे ग्रुपचे जे काय बॅकग्राऊंड आहेत त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. आपला जो काय फोटो बॅकग्राऊंडचा त्याच्यावर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो जो काय व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करून इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला लाईटनच्या ऑप्शनवरती जाऊन इथं स्क्रीन इफेक्ट ह्याला ॲड करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला अशा प्रकारे बॅकग्राऊंडला दिसून जाईल. ओके, तर मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन इफेक्ट भेटून जातील. त्यातल्या पहिल्या इफेक्टवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जायचं आहे, इथं कॉपी ऑल इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आठ आठ पॉईंट चार सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला डबल बीट दिलेली आहे. तर जिथं जिथं डबल बीट आहे त्या डबल बीटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथं आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. मधला एक इमेज सोडून त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता शेवटचा जो काय फोटो त्याला आपण इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. सेम अशा प्रकारे तुम्हाला एकाड एक तीन इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बॅक यायचं, जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचं आहे. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओवरती येऊन जे काही राहिलेले दोन फोटो असतील त्या दोन्ही फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन नंबरचा फोटो त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करूया. नंतर चार नंबरचा तर अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर आता ही जी काही लोगोची लेअर आहे ह्या लोगोच्या लेअरला अगोदर लॉंग प्रेस करून वरी घेऊन ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे. आता त्यावरती टच करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. जे काय तुमचं इन्स्टा you जी जे काही इन्स्टाची I D असेल ती तुम्ही इथं टाईप करून घ्यायची आहे. नंतर राईटवरती टच करून हा जो तुमचा लोगो आहे तो पण ॲड होऊन जाईल. आता एवढं झाल्याच्या नंतर डबल तुम्हाला आठ पॉईंट चार सेकंदावरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडिया प्लसवरती आल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्ही इथून कुठलाही एक शेप ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा जो काय चौकोन आहे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. नंतर इथं कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि हे जे काही ग्रेडियंटचं ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे. ह्यावरती आल्याच्या नंतर इथं ब्लॅक कलर जो आहे तो खाली काढायचा अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्हाला ब्लॅक कलर खाली व्हाईट कलर अशा प्रकारे वरी घेऊन यायचा आहे. एवढंच खाली करून इथं काय खाली व्हाईट कलर आहे, व्हाईट कलरवरती टच करायचं आहे आणि इथून तिन्हीपैकी एक ऑप्शनमधून हा कलर जो आहे तो तुम्ही इथं ट्रान्सपरंट करून घ्यायचा, वरी राईटवरती टच करायचं आहे. तर बघू शकता आपला जो ब्लॅक शॅडो आहे तो व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. नंतर ह्याची जी लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याला लोगोच्या खाली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे आणि लोगो जो आहे तो थोडा वरी सरकून घ्यायचा आहे, प्रॉपर असं सेट दिसला पाहिजे. नंतर मित्रांनो डबल तुम्हाला आठ पॉईंट चार सेकंदावरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला अशा प्रकारे इमोजीचा पी एन जी करून क्रिएट करून दिलेला आहे, तो पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, तीन नंबरचे ऑप्शन, ह्याची जी साईज कमी करून घ्यायची आहे, ह्याची जी साईज कमी करून घ्यायची आहे. एक नंबरचे ऑप्शन ह्याला प्रॉपर असं सेट करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे हा जो पी एन जी तुम्हाला दिसून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ पूर्ण अशा प्रकारे क्रिएट झालेला आहे. तर व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरी जे काही शेअरचं ऑप्शन आहे वरी शेअरवरती टच करायचे आणि video video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारची मराठीमधून ट्रेंडिंग व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटून जातील. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.